नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर घरात पैसा टिकत नाही यासाठी आज काही खास उपाय आपण पाहणार आहोत. आपण पैसा कमवतो पण महिन्याच्या शेवटी हातात काहीच उरत नाही. लक्झरी लाईफ नाही आहे, उधळपट्टी नाही, तरी देखील लक्ष्मी घरात टिकत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी डोळे उघडणारा ठरणार आहे, कारण की घरात पैसा न टिकण्यामागे जी कारणं आहेत तर असं मोठं काही कारण नसतं, पण एक छोटीशी सवय जी असते तर ती घातक ठरू शकते. त्यामुळे पैसा जो आहे तो ते टिकत नाही. तर मित्रांनो, मी कोणतीही तुम्हाला भीती दाखवायला आलेली नाही आहे, कोणताही अंधविश्वास नाही आहे सांगणार आहे. यामध्ये आज आपण आहे ना घराघरात रोज घडणारी एक सत्य परिस्थिती जी आहे ती सांगणार आहोत, ज्यामुळे पैसा जो आहे तर तो टिकत नाही. तर आज कितीही घरात दोघंही नवरा बायको जे आहेत ते कमवतात, उत्पन्न चांगलं आहे, घरात कशाचीही कमतरता नाही, पण तरी देखील सेव्हिंग्स जी आहे ती मनासारखी होत नाही. खर्च जे आहेत ते वाढतात, अचानक खर्च येतात, कर्ज काही सुटत नाही, पैसा येतो आणि तो जातोही. लोक म्हणतात की नशीबच नाही आहे, लक्ष्मी रुसली, पण खरं कारण हे वेगळंच आहे. घरात पैसा टिकत नाही यामागची सगळ्यात मोठी सवय आहे ती म्हणजे पैशाबद्दल असलेली बेफिक्री. हो, उधळपट्टी नाही, मोठे खर्च नाही, पण पैशाला किंमत न देणं. पैसा जो आहे तो टिकून ठेवण्यासाठी पैशाला किंमत देणं हे खूप महत्त्वाचं आहे. पैसा येतो पण त्याचं स्वागत होत नाही. आपण पाहुणा आला तर त्याचं स्वागत करतो, पण पैसा आला की एस एम एस आला, खात्यात पैसे जमा झाला किंवा विसरून गेलो, अशा गोष्टी घडतात. कोणताही विचार नाही, त्याचं काही नियोजन नाही. जिथे स्वागत नाही तिथे पाहुणे देखील थांबत नाही. त्यामुळे पैसे आल्यानंतर त्याचं स्वागत करणं महत्त्वाचं आहे. थोडेच पैसे आहेत ही वाक्य घरात सतत वारंवार ऐकू येतात. पैसे नाहीत, महागाई खूप आहे, पैसा काहीच कामाचा नाही, हे शब्द फक्त बोलले जात नाहीत तर ते घरांच्या भिंतीवरती बसतात आणि लक्ष्मीला नकारात्मक वातावरण अजिबात आवडत नाही. त्यामुळे आपले शब्द जे आहेत ते सकारात्मक ठेवा. पैशाला नाव न देणं. पैसा आला पण तो कुठे जाणार? घर खर्च, सेव्हिंग्स, गरज हे ठरवलेलंच नसतं. पैसा म्हणजे पाण्यासारखा आहे, वाट ठरली नाही तर वाहून जातो. त्यामुळे पैसे कधीही ज्या वेळेस येतात त्यावेळेस त्या पैशाला नाव देणं गरजेचं आहे. एवढे पैसे घर खर्चासाठी, एवढे सेव्हिंगसाठी, असं त्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे.
छोट्या खर्चाकडे दुर्लक्ष. हे तर छोटेच आहेत, आजच घेऊ, नंतर बघू, हे छोटे खर्च महिन्याच्या शेवटी मोठं छिद्र बनतात. त्यामुळे छोट्या छोट्या खर्चांकडे देखील लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. कृतज्ञतेचा अभाव असला पाहिजे. आज आपल्याकडे घर आहे, अन्न आहे, कमाई आहे, पण आपण सतत नसलेल्या गोष्टींचीच तक्रार करतो. कृतज्ञता नाही आहे, समाधान नाही आहे, तर समृद्धी देखील टिकत नाही. पैसा आला की एक मिनटं शांत बसा. पगार आला की कोणताही खर्च करण्याआधी एक मिनटं शांत बसून त्याचा मनामध्ये धन्यवाद माना, कृतज्ञता बाळगा. तू माझ्या घरात आलास हे हास्यास्पद वाटेल तुम्हाला, पण छोटासा आभार मानला तरी देखील त्याचा खूप चांगला परिणाम जो आहे तो खोलवर तुम्हाला दिसून येईल. पैशाला तीन वाटा करा. पैसा आला की लगेचच गरज, सेविंग आणि स्वतःसाठी असं तीन भागात ठरवलं तर पैशाला दिशा मिळते आणि तो टिकतो. ज्यावेळेस तुम्ही ठरवून पैसे वापरता त्यावेळेस तो पैसा जो आहे तो तुम्ही व्यवस्थित वापरू शकता. जर पैशाला जर ठरवून तुम्ही वापरलं नाही तर खर्च जास्त वाढतात. उगाचच तक्रार करणं बंद करा. घरात पैसे विषयावरती नकारात्मक चर्चा जी आहे ती टाळा. मुलांसमोर आपण गरीब आहोत असं काहीही बोलू नका. घरात पैसे ठेवण्याची जागा जी आहे ती स्वच्छ ठेवा. पर्स, कपाट, तिजोरी ही जागा स्वच्छ, नीट, मोकळी असावी. जिथे गोंधळ तिथे लक्ष्मी थांबत नाही. खर्च लिहून ठेवा. दर महिन्याला किती खर्च होतो. मोठी वही जरी नसेल तरी तुम्ही ॲपमध्ये किंवा मोबाईलमध्ये तुमचे खर्च जे आहेत ते नोट डाऊन करून ठेवा. फक्त रोजचा खर्च एका ओळीत लिहा. हेच पैसा टिकवण्याचं तुमचं जे गुपित आहे ते ठरू शकेल. तुम्हाला समजेल की तुमचा खर्च कुठे किती होतो. घरात पैशाची किंमत शिकवा. मुलांना देखील सांगा की पैसे जे आहेत ते झाडावरती नाही आहेत, तो मेहनतीने मिळतो. जिथे पैशाचा आदर आहे तिथेच भरभराटी होते. त्यामुळे पैशाची किंमत जी आहे ती लहान मुलांपासून घरामध्ये सगळ्यांना असणं गरजेचं आहे. पैशाला आदर देणारी भाषा म्हणजे घरात पैसे विषयावरती नेहमी तक्रार, भीती, रड गाणं किंवा असेल तर तिथे पै लक्ष्मी जी आहे ती थांबत नाही. त्यामुळे पैसे नाहीत ऐवजी आपण नीट नियोजन करतोय. मुलांसमोर नकारात्मक वाक्य जे आहेत ती टाळा. शब्द म्हणजे ऊर्जा असते आणि लक्ष्मी शब्द ऐकते.
घरातील मुख्य दरवाजा स्वच्छ आणि मोकळा, लक्ष्मी प्रवेश करते. मग मुख्य दरवाजातून जर दरवाजाजवळ व्यवस्थित नसेल, कचरा, तुटलेली चप्पल असेल तर समृद्धी आत येतानाच अडकते तिथे. दरवाजाजवळ रोज झाडू, आठवड्यातून एकदा तरी पाणी शिंपडून दरवाजा जो आहे तो स्वच्छ करा. संध्याकाळी दिवा लावा. मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो नेहमी स्वच्छ ठेवा. किचन, लक्ष्मीचा खजिना घर. किचन जो आहे तो व्यवस्थित असेल, अन्न वाया जात असेल किंवा व्यवस्थित जर तुमचं नसेल, अन्न वाया जात असेल, पैसे टिकत नसतील तर अन्न जे आहे ते वाया घालवू नका. गॅस पेटवण्याआधी देवाचं नाव स्मरण करा. किचन स्वच्छ ठेवा. जेथे अन्नाचा अपमान होतो तेथे लक्ष्मी जो आहे ते वास करत नाही. खर्चापूर्वी थांबायची सवय. लक्ष्मीला घाई आवडत नाही. कोणताही खर्च करण्याआधी स्वतःला विचारा, ही गरज आहे का? आत्ताच ही गोष्ट हवी आहे का? जर तुमचं जर उत्तर स्पष्ट नसेल तर ती खरेदी जी आहे ती टाळा. प्रत्येक खरेदी करताना मनामध्ये हाच विचार आधी आला पाहिजे की खरंच ह्याची आत्ता गरज आहे का? घरात नियमितपणे, ज्या घरात उठण्याची वेळ ठरलेली आहे, जेवणाची वेळ ठरलेली आहे, खर्चाची शिस्त असते, तेथेच लक्ष्मी जी आहे ते टिकते. गोंधळात लक्ष्मी राहत नाही, ती शिस्तीत राहते. सेव्हिंग आधी, खर्च नंतर. ही गोष्ट खूप लोकांना माहीत आहे पण पाळत नाही. पैसा आला की पहिल्यांदा सेव्हिंग, नंतर खर्च. उरलेलं सेव्हिंग करणं हा नियम योग्य नाही. आधी सेव्हिंग आणि मग खर्च. कृतज्ञता आणि समाधान. ज्या घरामध्ये जे आहे त्याबद्दल समाधान आहे तेथे लक्ष्मी आनंदाने थांबते. रोज एक वेळ धन्यवाद माना. नसलेल्यापेक्षा जे तुमच्याकडे आहे ते पहा. शुक्रवार स्वच्छता. घरात तुटलेल्या वस्तू काढून टाका. न वापरलेल्या वस्तू ज्या आहेत त्या दान करा. पैशासाठी कोणालाही फसवू नका. हे अंधविश्वास नाही आहे, ही एक जीवनशैली आहे की कृतज्ञता बाळगणे, समाधान बाळगणे, जेणेकरून आपल्याकडे लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहते. तर मित्रांनो, लक्ष्मी कोणाच्या घरात जादूनी येत नाही आणि कोणाच्याही घरातून जादूने ती जात देखील नाही. तर ती येते आपल्या सवयी पाहून आणि थांबते आपल्या शिस्तीवर. आज सांगितलेल्या या गोष्टी जर मनापासून पाळल्या तर लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरात स्थिर होईल.
पैसा न टिकण्यामागे नेहमी नशीब दोषी नसतं. बहुतेक वेळा आपल्या कळत नकळत झालेले चुका देखील असतात. आपली एक सवय लक्ष्मीला घराबाहेर टाकते. आजपासून पैशाशी नातं जे आहे ते बदला, त्यांच्याशी आदराने वागा, तर पैसा लक्ष्मी नक्कीच टिकेल. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी काही खास सोपे उपाय. तर हे तुम्ही जरूर करून पहा, तुम्हाला फरक जो आहे तो तो जाणवेलच की लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर राहते. तर ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.